जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, आज आपण आलो आहोत श्री महालक्ष्मी बॅग हाऊस, gandhinagar Kolhapur येथे. हे शॉप होलसेल आणि रिटेल दोन्ही सर्व्हिस प्रोव्हाइड करतात. बॅग हाऊस जे आहे त्यामध्ये ऑल व्हरायटी मिळतात, all bag, school bags, travel bag, daily wear, all and all. तर व्हिडिओ मी पार्ट वाईज करणार आहे. तुम्हाला एक पीसही ऑनलाईन सर्व्हिस मिळते, घर बसल्या तुम्हाला एक पीसही मिळू शकतो. बरं, आता स्कूल बॅगबद्दल मला सांगा. स्कूल बॅग ज्या आहेत अ, त्याची साईज किंवा त्याचे रेट्स जे काय आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये काय असते व्हरायटी मला जास्त माहिती नाही आहे.
हम्म.
तर होलसेल रिटेल दोन्ही करताय?
दोन्ही दोन्ही.
हां, आणि साईज जे आहे ती साईज छोटी अ, किती येणार, म्हणजे सगळ्यात छोटी साईज?
हा, सगळ्यात छोटी प्ले मध्ये.
ही ही हं.
हा, प्ले मध्ये.
बरं, ह्याचा काय रेट आहे?
ह्याचं हंड्रेड रुपीज.
हंड्रेड.
हे फक्त रिटेल आहे. रिटेल मध्ये हंड्रेड आहे.
हे रिटेल रेट सांगताय. हां,
हा, होलसेल मध्ये ह्याची प्राइस वेगळी असणार आहे.
वेगळी असणार आहे.
हा हा, नाही द्या आणि ह्याच द्या.
बरं बरं बरं, मला सांगा आता, अ, मी अम, मी तुम्ही जे मला आता रेट सांगताय ते रिटेल रेट सांगणार आहे.
हा, रिटेल रेट सांगतो ते.
बरं, आता हे सगळ्यांनी फक्त नोट करा की ह्या रिटेल रेट असणार आहेत, होलसेल रेट ह्यांचे वेगळे असणार आहेत. ओके, ह्याचा काय तोच रेट आहे Hundred.
Hundred hundred.
आता हे जे आहेत ह्याच्यामध्ये colours, variety
Colours, design, print, लहान मुलांचे, मुलींचे वेगवेगळे प्रिंट येणार ह्याच्यात.
सगळं मिळणार आहे.
हो, जसं की हे बॉयचं आलं, हे गर्ल्सचं आलं असं.
ओके,
हे हंड्रेड हंड्रेड पासून आपल्याकडे सुरुवात आहे.
आता हे फरचं पण साईज कमी साईजमध्ये आहेत.
हं. हम्म. ह्याच्यात पण साईज वाईज आहे.
हं.
ह्याच्यात पण हंड्रेड पासून सुरुवात आहे, पण हे थोडीशी क्वालिटी हेवी असल्यामुळे ह्याचं थ्री हंड्रेड रुपी रेट आहे.
हो का?
हम्म.
हं, हं, हं.
पण ह्याच्यात पण हंड्रेड पासून सुरुवात आहे आपल्याकडं.
आहेत आहेत. हां.
हा, हे असं आहे ना गर्ल्ससाठी.
ओके. वाव, मस्त आहे.
ह्याच्यात गर्ल बॉय दोन्ही येतात.
सगळं येणार आहे.
दोन्ही येणार. हा.
म्हणजे फरच्या आहेत आपल्या ह्या रेग्युलर डिझाईनच्या कार्टून प्रिंटमध्ये आहेत आणि आम्हाला अ, ह्या साईजमध्ये ब्लॅक किंवा रेड असे प्लेनमध्ये पण मिळतील.
हम्म. हम्म हम्म.
हां,
प्लेन पण भेटतील, हे असं भेटेल.
ओके. मग ह्याचे रेट काय जातात?
हे two fifty. Two fifty का?
Two fifty.
कारण की सांगतो, ह्याच्यात एक चेन, दोन चेन, तीन चेन, चार चेन, ह्या चेन वाईज आहे.
ओके. हां.
ह्याच्यात कसं आहे, ह्याच्यात वन फिफ्टीची पण आहे, टू हंड्रेडची पण आहे, पण ते चेनवर आहे.
हं. ओ हं, हं, हं.
चेनवर डिपेंड असणार आहे हे. हे साईज आणि चेन.
हं. ओके. मग हं.
त्याच्यात जर हेवी मध्ये पाहिजे असेल लहान मुलांसाठी, इंग्लिश मीडियमला जी मुलं असतात त्यांच्यासाठी, तर हे असं येतं.
अरे वाह! मस्तच आहे हे. आणि हे ना कलर्स आणि त्याचं ते फिनिशिंग अप्रतिम.
कलर पण आणि ह्याची प्लस क्वालिटी आहे. हे बघा, आतलं अस्तर बघा, मेन असते अस्तर.
अप्रतिम.
हे बघा अस्तर.
हां.
मी माझ्या मुलांना बॅग लागतात ना, तर मी बघतेच ते नेहमी.
<laughs> हे बघा,
अ, बऱ्यापैकी अ, महागातल्या घेऊन सुद्धा त्या की नाही आतल्या गोष्टीमुळे खूप इश्यू होतो.
ह्याच्यात पण कलर्स भेटतील आपल्याकडं. हे हेवी मटेरियल मध्ये येणार आपल्याला.
हां.
आणि त्याच्यात मुलांमध्ये जर हेवी मध्ये हम्म त्याचं कापड आहे.
आता हे बघा, ह्याचं कापड वेगळं आहे आणि ह्याचं कापड वेगळं आहे. हां, आता ते कापडानुसार सुद्धा ते रेट असणार आहे.
हम्म रेट आहेत.
ओके.
ह्याच्यात अं, तिसरी, चौथी, पाचवी वाल्यांना, पाचवी पर्यंत जर बॅग म्हणला तर हे प्रिंट मध्ये बॅग येणार.
ओ, मस्त.
बरेच जण म्हणतात की प्रिंट मध्ये बॅग पाचवी सहावी साठी, तर हे असे ना गर्ल्स बॉय
आणि कलर पण आहेत. हे ॲक्चुअली मला ना अ, कलर बॅगमध्ये खूप हे व्हायचं बरं का. कलर्स मिळायचे नाहीत आणि तुमच्याकडे हे कलर्स आहेत ना, ह्याचंच मला खूप जास्त भारी वाटतंय.
कलर भेटणार, प्रिंट भेटणार आपल्याकडं.
येस.
आणि याची मेन म्हणजे चेनची क्वालिटी बघा तुम्ही, चेन स्पेस. लोक म्हणतात स्पेस किती आहे, स्पेस किती आहे, तर हे बघा स्पेस खूप आहे.
खूप आहे.
आणि साईडनं असं बॉटल ठेवायला येतो.
एक ॲज
असं म्हणतात की धुतल्यानंतर प्रिंट जाते का, तर हे आपण घासून दाखवतोय की ह्याची प्रिंट जात नाही.
हां.
हे बघा, ह्याला ब्रश लावला तरी प्रिंट जात नाही. हा,
हं. हं.
त्याच्यात कॉलेज बॅग म्हटलं तर ह्याचे ऍक्च्युली हे फाय फिफ्टीला बसते हे वाला.
एक एक मिनिटं, ह्याचे ह्याचे रेट्स काय जातात? हां, ही जरा मोठी आहे.
हा, ही साईज पण मोठी आहे आणि हे कोट कापड आहे.
हां. ओके.
हम्म.
हां, हां. पाचशे पन्नास पाचशे पन्नास रुपये.
पण ह्याच्यात पण आपल्याकडं टू फिफ्टी पासून स्टार्टिंग आहे ते सेवन हंड्रेड एट हंड्रेड पर्यंत आहेत.
हं. बरं, म्हणजे दोनशे अडीचशे पासून ते आठशे नऊशे पर्यंत बॅग आहेत.
हा हा, ह्याचे पण प्रिंट जात नाही.
यो. <chuckles> ते कसं होतंय.
घासून दाखवते मुद्दा.
<clears throat>
हे बघा, प्ले बॉय प्ले गर्ल साठी.
हं. केजीज.
त्याच्यात कॉलेज बॅग पण पाहिजे असेल तर आपल्याकडे कॉलेज बॅग पण आहे.
ओके, ते पण पाहिजेच की कॉलेजच्या मुलांना.
हा, ते पण टू फिफ्टी पासून सुरुवात आहे ते आठशे पर्यंत आहेत, आठशे नऊशे.
हां, आता जरा कॉलेजच्या मुलांची थोडी प्रिंट लेदरमध्ये आहे, हो ना?
कॉलेजच्या मुलींसाठी लेदरमध्ये हाय क्वालिटी.
लेदरमध्ये. मुलींसाठी. ओके. याचे काय रेट आहे लेदर?
ह्याचं ह्याचं अकराशे पन्नास आहे. हे खरं ह्याची क्वालिटी आहे त्यामुळे त्याला प्राइस आहे.
अकराशे पन्नास. हां. नाही आहेच, दिसतंयच मोबाईलमध्ये.
हम्म हम्म
हे की मी झूम करून दाखवते तुम्हाला, हे काय. मस्त आहे. आणि अ, तुम्ही म्हटला तसं ह्याच्यामध्ये पण अडीचशे रुपयांपासून आहेत.
अडीचशे पासन ते आपल्याकडं अकराशे बाराशे पंधराशे पण हे कॉलेजच्या मुलींसाठी स्पेशली.
मुलींसाठी. हं. अकरावी बारावीच्या मुली घेऊ शकतात.
हा, ह्याची क्वालिटी दाखवते आतल्या अस्तरची, ही क्वालिटी बघा.
हां.
हा, ह्या क्वालिटीमुळे त्याचं प्राइस आहे.
हं.
ह्याच्यात पण कलर्स भेटतील आपल्याकडं.
ह्याची काय प्राईज आहे?
हे नाईन हंड्रेड. हम्म
नऊशे रुपये.
कलर कॉम्बिनेशन छान आहे आणि पिंक म्हणजे मुलींचं थोडं फेवरेट असतं आणि त्याच्यामध्ये कलर आहेत. ज्यांना कलर नको असेल त्यांच्यासाठी प्लेन ब्लॅक आहेत, ब्राऊन आहेत, अम, अगदी डस्की शेड आहेत.
कलर आहेत. हम्म. ह्याच्यात हे कॉलेजच्या मुलांसाठी आहे.
हां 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 मुलांसाठी, बॉईजना थोडंसं हे असं लागतं डिसेंट.
हम्म. हम्म.
ह्याची काय रेंज आहे हो हे?
Three fifty.
Three fifty, तीनशे पन्नास.
हम्म.
ओ हो, हे छान आहे. ह्याची काय?
Three fifty.
Three fifty. मस्त मस्त, थ्री फिफ्टीमध्ये एकदम भारी आहे.
हम्म.
मस्त.
हे असं मुलींचे.
आणि माझं एक ॲज अ पॅरेंट सांगितलं ना, तर तो थोडंसं तुम्ही जर असं काही पिक्चर्स वगैरे जर घेतलं ना, तर त्याचे थोडे रेट जातात बरं का. म्हणजे मी जेव्हा खरेदी करायला येते तर त्याचे रेट्स वेगळे असतात. काही इश्यू येतच नाही.
आपल्याकडे हे पण आहेत आपल्याकडं.
हां, हे काय आहे? हे
पाठीमागचे ते प्रवासी बॅग.
ओके, मोठी आहे ना ही थोडीशी.
मोठी आहे, मोठी आहे.
ॲक्च्युली ह्याच्यामध्ये दिसताना कमी दिसते बरं का, पण ही बॅग मोठी आहे.
हम्म.
ह्याचं काय रेट आहे?
हम्म. Four fifty.
Four fifty. अरे वा, मोठी साईज आहे.
हम्म, मोठी साईज आहे, बिग साईज आहे. ह्याच्यात क्वालिटी वाईज आहे आपल्याकडं.
हां.
Four fifty, three fifty, one thousand आहे.
हं.
त्याच्या पुढच्या पण रेंजच्या आहेत, खरं क्वालिटी वाईज आहेत.
म्हणजे
सिटी जर असं जरी म्हणलं तरी असे पण भेटतात आपल्याकडं.
हं, डोरेमॉन.
हम्म, डोरेमॉन, परत स्पायडरमॅन.
हां, आता हे थोडंसं ना हार्ड कापड येतं बघा. हे ना असं नाही का, म्हणजे कडक कडक असतं एकदम, तसं मध्ये येते. ह्याचे काय रेट असतात हो ह्या कडकमध्ये?
ह्याच्यात पण फाय फिफ्टी पासून सुरुवात आहे, म्हणजे four fifty, five fifty, size wise, quality wise rate आहेत आपल्याकडं.
हां. हां, ही थोडीशी अशी थ्री डी मध्ये प्रिंट आहे बघायला, थ्री डी मध्ये मस्त आहे.
हम्म.
ह्याचं काय रेट आहे? हे सेम?
हम्म.
बर.
अरे,
हे बघा, लेदर बॅग आहेत बघा, ह्या लेदर आहेत.
हा, हे असं लहान मुलांसाठी चांगला होता.
हां, असं का? ओके. बरं, याच्यामध्ये पण व्हरायटी आहेत. ओके.
व्हरायटी भेटणार ह्यात पण.
ह्याचं काय रेट आहे?
थ्री फिफ्टी पासून सुरुवात आहे आपल्याकडं, ते सेवन फिफ्टी पर्यंत आहे क्वालिटी वाईज.
हां. आता ही तुम्ही दाखवली ही स्पायडरमॅनमध्ये, ही पण स्पोर्ट बॅग आहे.
हा, स्पोर्ट बॅग आहे लहान मुलांसाठी.
लहान मुलांसाठी.
हा.
ओके, ही लहान मुलांसाठी. तर आता आम्हाला तुम्ही sports bags दाखवताय.
हम्म.
हं. हे लेदरमध्ये आहे का?
हा, हे लेदर मध्ये येणार. तसं पण आहे ते.
ते कशामध्ये असतं, हे कशामध्ये असतं?
रेक्झिन कापडामध्ये असतं.
बरं, मग ह्याचे काय रेट जातात असल्याचे?
हे वन फिफ्टी.
हे वन फिफ्टी आहे बघा. हां, एवढं स्वस्त आहे. हे लहान मुलांसाठी मिनी आहे. हे कितीचे आहे?
हे टू हंड्रेड.
टू हंड्रेडचं आहे फक्त. ह्याला म्हणजे ती डिझायनिंग वगैरे. हे हे लेदरचे आहे. अरे पण लेदरचे तुकडे पडतात का हो?
नाही नाही, ह्याचे तुकडे पडत नाहीत. हे ऍक्च्युली कसं आहे माहिती आहे का, आपल्या वापरण्यावर असते.
हं. हां.
तुम्ही कसं वापरतीशीला त्याच्यावर असते ते डिपेंड.
पण हे असं दिसायला थोडीशी अ, काय म्हणतात ल- मुलांसाठी नाही का असं म्हणतात अट्रॅक्टिव्ह जरा ते कलर वगैरे असं.
लहान मुलांसाठी हे नाही अट्रॅक्टिव्ह ते मिळणार तुम्हाला.
हां. ओके.
हे दोन दिवसाच्या प्रवासाला पण आपण घेऊन जाऊ शकतोय जेंट्स लोकांना.
घेऊन जाऊ शकतो.
हा, त्या बरेच घेऊन जातात आपल्याकडनं.
बरोबर आहे, बरोबर आहे. जेंट्ससाठी. हं, हं, हं. हं.
मला ते सोपे आहे ते.
ह्याचं काय रेट आहे?
ह्याचं थ्री फिफ्टी. हे लेदर आहे.
थ्री फिफ्टी
हा,
ग्राउंडवर घेऊन जातात.
थ्री फिफ्टी हां हां.
हे आपली ही आहे जिम बॅग पण आहे मोठी आणि प्रवासी बॅग पण आपण करू शकतो.
हां.
हे टू इन वन आहे.
हे कितीचे आहे?
हे eight fifty.
Eight fifty. Okay, leather आहे म्हणून.
हा, हे लेदर येणार. हे लेदर आहे म्हणून ह्याचं रेट आहे.
ओके.
ह्याच्यात बेल्ट पण आतमध्ये येणार. ह्याच्यात पण फाईव्ह हंड्रेड पासून सुरुवात आहे आपल्याकडं.
हं. बरं, आता हे तुम्ही सांगितले, हे रिटेल रेट सांगितले.
हा, हे रिटेल रेट सांगितलं मी.
हां. आणि अ, ह्याच्यामध्ये पण व्हरायटी असतील ना अजून ह्याच्यामध्ये?
हो, ह्याच्यात पण व्हरायटी आहेत आपल्याकडं.
दीडशेवालेमध्ये.
दीडशे ते आपल्याकडं फाय फिफ्टी पर्यंत जिम जिम बॅग मध्ये भेटेल तुम्हाला.
ओके, ठीक.